हॅलो, कसे आहात तुम्ही? तर आता पहाटेचे पाच वाजले आहे आणि आम्ही काल तुम्ही माझा व्हिडिओ बघितला ना, आम्ही रात्रभर झोपलोच नाही आहे. आणि काल रात्री बारा वाजता तुम्हाला मी दाखवलं आहे की ॲम्ब्युलन्स गेली आहे. लोणीवरनं इथं आणलं घरी दादांना आणि इथून मग ॲम्ब्युलन्स नाशिकला गेले सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन आमच्या दादांना. माझी भाऊजाई गेली आणि माझे भाऊ वगैरे पण पाठीमागून टू व्हीलरवर वगैरे गेलेत. तर तिथे गेल्यावर काय झालं की दादांना त्यांनी चेक केलं अगोदर आणि तिथे सिव्हिलला सांगण्यात आलं आम्हाला की तिथे बेड एकही शिल्लक नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही यांना नाही घेऊ शकत. मग त्यांनी अजून एक ठिकाणी आम्हाला सिव्हिलचा ॲड्रेस दिला, तुम्ही तिथे जाऊन चौकशी करा, शालीमार वगैरे काहीतरी असं सांगितलं, तिथे जाऊन तुम्ही चौकशी करा. तर माझ्या भाऊजींनी त्यांनी ॲम्ब्युलन्सवाल्यांनी एक दोन ठिकाणी त्यांना सिव्हिललाच चौकशी केली, तर तिथेही बेड अवेलेबल नव्हते. आणि मग एका ठिकाणी म्हटले की आम्ही यांना घेतो, डॉक्टरांनी त्यांना चेक केलं, पण यांची हे लईत लई चार ते पाच चार ते पाच तास हे अजून राहतील असं त्यांनी सांगितलं. आणि आम्ही यांना ट्रीटमेंट चालू केली आणि त्याच्यानंतर जर ह्यांना काही झालं तर मग त्याची पोलीस केस आणि मग त्यांचं पोस्टमार्टम केल्यानंतरच तुम्हाला ती आम्ही त्यांची बॉडी तुम्हाला हातात देऊ असं त्यांनी माझ्या भाऊजाईला वगैरे सांगितलं. तर त्यांनी डायरेक्टच म्हणजे नो गॅरंटी सांगितलं होतं, कारण की पेशंट खूप क्रिटिकल आहे आणि पेशंट म्हणजे माझ्या वडिलांची ना ऑक्सिजन लेवल खूप खाली आलेली आहे, त्यांना श्वास पण त्यांचा कमी कमी होत चालला आहे. तर मग डॉक्टरांशी मी स्वतः बोलले, तर डॉक्टरांना म्हटलं की तुम्ही मला सांगा की डॉक्टर आम्ही काय डिसिजन घ्यायला पाहिजे. तर डॉक्टर म्हटले की तुम्हाला आमच्या इथे जर ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण आम्ही तुम त्यांची म्हणजे त्यांना आम्ही गेले म्हणूनच घोषित करतो, कारण की ते ट्रीटमेंट किती ॲक्सेप्ट करतील आणि किती नाही नाही सांगता येत. तर त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही त्यांना घरी घेऊन जा आणि घरी त्यांची सेवा करा, असं त्या डॉक्टरांचं मला म्हणणं होतं. तर आता माझी भाऊजाई बाकी सगळे लोकं दादांना घेऊन घरी येत आहे आणि घरीच ठेवणार आहे त्यांना. तर तरी पण मी अजून इथलचे प्रायव्हेट हॉस्पिटलचे डॉक्टरांना मी घरी बोलून दादांना तरी पण मी चेक करायला लावणार आहे दादांना परत एकदा प्रयत्न. तर.
ठीक आहे. मला काल सगळ्यांची खूप खूप सारे कमेंट होते की ताई तू तुझ्या घरी जा. आणि तुम्हाला सांगते, माझं दोन दिवसापूर्वी माझे वडील चांगले होते, त्याच्यामुळं मी माझ्या व मिस्टरांना म्हणलं की तुम्ही माझं तिकीट काढा, दादांची तब्येत बरी आहे. तर ते म्हणले ठीक आहे, म्हणून त्यांनी माझं तिकीट पण काढलं, माझं तिकीट पण आहे. तर मग मी आता माझ्या मिस्टरांना म्हणलं तुम्ही माझं तिकीट कॅन्सल करा, माझ्या वडिलांची कंडिशन फार खराब आहे. तर ते म्हणले ठीक आहे. म्हटले मग माझं तिकीट कॅन्सल केलं आहे आणि मी सध्या काही नाही जाऊ शकत. तर आता दादांना घरी घेऊन येत आहे. तर दादा घरी आणल्यानंतर दादांची जी पण काही जे पण असेल मी ते तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करेन. आणि खूप ताईंची कमेंट आली आहे, सारखं मला व्हॉट्सअपला खूप मॅसेज आलेले आहे की ताई दादांची तब्येत कशी आहे, काय, आम्हाला अपडेट दे ताई. खूप सारे मेसेज आले मला व्हॉट्सअपला, म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे. आणि आत्ता सध्या घरात कोणीच नाही आहे, ते सगळे नाशिकवरून निघाले आहेत, भाऊजाई ते सगळे आता येतीलच एक पंधरा वीस मिनटामध्ये. तर चला मग ठीक आहे, मी दादा आल्यानंतर जे काही असेल ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि मी नेक्स्ट व्हिडिओ, मला ना व्हिडिओ टाकायला पण जमत नाही आहे. हा व्हिडिओ कदाचित फार उशिरा पोस्ट होत होत असेल, येत असेल, तुम्ही बघत असाल, मला टाकायला सुद्धा टाईम नाही आहे. तर ठीक आहे, चला मग बाय.